नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी यूरिक ॲसिडच्या समस्यांवर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया यूरिक ॲसिड म्हणजे काय. तर आपल्या शरीरात नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर न पडता हाडांच्या मध्ये जे गॅप असते या गॅपमध्ये थोडे थोडे कण हे साचले जातात आणि हे साचून साचून काही दिवसांनी हे त्या जागी कुजून जातात आणि ही कुजून गेल्यामुळे, खराब झाल्यामुळे या ठिकाणी ॲसिड तयार होते आणि जे हाडे आहेत या हाडांना आपल्याला व्यवस्थित हालचाल करण्यास जागा मिळत नाही व हाडांचे पोषण देखील व्यवस्थित होत नाही. आणि म्हणूनच जर यूरिक ॲसिडच्या समस्या झाल्या तर शरीरातील हाडे देखील ठिसूळ होतात, कमकुवत होतात, हाडांमधील कॅल्शियम कमी होते व रक्तवाहिन्यांचे जे कार्य आहे हे देखील व्यवस्थित होत नाही. तर म्हणूनच आपल्या शरीरात जर यूरिक ॲसिडच्या समस्या असतील किंवा होऊ नये असे जरी तुम्हाला वाटत असेल ना, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्या व्यक्तींना या समस्या आहेत अशा व्यक्तींनी दररोज न चुकता एक वेळेस सकाळी उपाशीपोटी हा उपाय करायचा आहे. अवघ्या एकवीस दिवसातच यूरिक ॲसिडच्या समस्या निघून जातात. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आणि उपाय अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल असल्यामुळे यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी एक ग्लास भरून पाणी प्रथम गरम करून घ्यायचे आहे. हे पाणी छान उकळवूनच घ्या. आणि दुसरे म्हणजे आले. आले हे आपल्या शरीराकरता तर खूप उपयुक्त आहे, परंतु यूरिक ॲसिडच्या समस्यांपासून सुटका करण्यासाठी आले आपल्या शरीराला खूप मदत करते. यासाठी आल्याची साल काढून आले स्वच्छ धुवून एक चमचा भरून आले किसून घ्यायचे आहे आणि एका ग्लासमध्ये हे टाकून द्या. व दुसरा पदार्थ म्हणजे ओवा म्हणजेच अजवाईन. ओवा देखील यासाठी फक्त अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि यासाठी आपण कच्चा ओवा घेतला आहे. याप्रमाणे हा कुस्करून घ्या. कुस्करून घेतलेला ओवा यामध्ये टाकून द्या. हे बघा, याप्रमाणे हे छान उकळले की गरम गरम असतानाच यामध्ये हे पाणी टाकून द्या व रात्रभर हे असेच झाकून ठेवून द्यायचे आहे. व दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशी पोटी हे पेय आपल्याला गाळून घ्यायचे आहे आणि सकाळी हे थंड थंडच आपल्याला जसे आहे तसेच सकाळी सकाळी संपूर्ण पेय उपाशी पोटी पिऊन घ्यायचे आहे. आणि हो, तेलकट, तुपकट, चमचमीत जे पदार्थ आहेत यांचा वापर टाळा. तसेच चण्याची डाळ व उडदाची डाळ, तुरीची डाळ या डाळींचाही वापर जरा कमी करा. बेकरीयुक्त प्रोडक्ट असतील तर त्यांचा वापर देखील कमी करा. यामुळे सहजतेने एकवीस दिवसात आपल्याला पूर्णपणे फायदा होतो आणि वारंवार देखील हा त्रास जाणवणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. व एक दिवस जर आपण हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी ताजे तयार करून मग याचा वापर करायचा आहे. एका वेळेस जास्त मिश्रण तयार करून ठेवू नका, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.